सार्वजनिक बांधकाम विभागात प्रचंड भ्रष्टाचार, आमदार शिरीष नाईक यांचा स्पष्ट आरोप. नवापूर शहरातील सामाजिक कार्यकर्ते मंगेश येवले यांचे बेमुदत धरणे आंदोलनस्थळी आमदार शिरीष नाईक यांनी भेट दिली असता नवापूर सार्वजनिक बांधकाम विभाग मोठ्या प्रमाणात गैरव्यवहार करत असून संबंधित उपअभियंता यांचा या गैरव्यवहार प्रकरणात संगनमताने भ्रष्टाचार सुरू असल्याचा तसेच निकृष्ट कामे करणाऱ्या ठेकेदारांना पाठीशी घालत असल्याचे स्पष्ट आरोप आमदार शिरीष नाईक यांनी केला आहे. नवापूर शहरातील मरीमाता मंदिर परिसर सुशोभीकरणासाठी एक कोटी दहा लक्ष रुपयांचा निधी अपूर्ण अवस्थेत कामे असताना ठेकेदार आणि तत्कालीन अधिकाऱ्यांनी काम न करता संगनमताने निधीत भ्रष्टाचार केला असल्याचे आंदोलनकर्ते मंगेश येवले यांनी म्हटले असून या प्रकरणात अधिकाऱ्यांचा मनमानी कारभार सुरू असून लोकशाही दिन भ्रष्टाचार निर्मूलन समितीत या बाबतीत आंदोलनकर्ते मंगेश येवले यांनी वेळोवेळी पाठपुरावा केला आहे. हा भोंगळ कारभार प्रशासनाच्या निदर्शनास आणून दिले असताना अधिकाऱ्यांनी या विकास कामांकडे हेतुपूर्वक दुर्लक्ष केलेले आहे. मरीमाता मंदिराकडे अपूर्ण अवस्थेत बांधकाम केले आहे. तेथील साहित्य, लाकडी दरवाजे, लोखंडी गेट असे किमती साहित्यही चोरीला गेले असल्याचे प्रशासनाला कळवले आहे. परंतु आजपर्यंत संबंधित विभागाने साधी दखलही घेतलेली नाही. सार्वजनिक बांधकाम विभागात सुरू असलेल्या भ्रष्टाचाराची चौकशी करून साहित्य चोरी प्रकरणी अधिकाऱ्यांची जबाबदारी निश्चित करून गुन्हा दाखल करणे या मागणीसाठी दिनांक चोवीस डिसेंबर पासून बेमुदत धरणे आंदोलन सुरू केले असून आमदार शिरीष नाईक, आजी माजी लोकप्रतिनिधी व नागरिकांचा मोठ्या प्रमाणात पाठिंबा मिळत आहे.
नवापूर शहरातील सामाजिक कार्यकर्ते श्री मंगेश येवलेजी आज आमरण धरणे आंदोलन किंवा बेमुदत उपोषणाला बसलेले आहे. त्याला मी नवापूर तालुक्याचे आमदार ह्या वतीने त्यांच्या उपोषणाला जाहीर पाठिंबा देण्यासाठी इथे आलेलो आहे. कारण जेव्हा लोकप्रतिनिधी तालुक्यासाठी, शहरासाठी विकासाचा जो निधी आणतो, परंतु त्याचा गैरउपयोग फार मोठ्या प्रमाणात होत आहे. त्याच धा धर्तीवर नवापूर शहराला मरीमाता जे मंदिर आहे त्याच्याजवळ पर्यटन विकास विभागातून जवळपास एक कोटी दहा लाखाचा निधी प्राप्त झाला होता. परंतु जे पर्यटन स्थळ निर्माण व्हायला पाहिजे ते आज आजपर्यंत ते पूर्ण झालेलं नाही आहे. बांधकाम अपूर्ण अवस्थेत आहेत. त्यांचं म्हणणं असं आहे की बांधकाम विभागातून नगरपालिकेला हस्तांतर झालेलं आहे असं स- डिपार्टमेंटचं म्हणणं आहे, परंतु आजपर्यंत नगरपालिकेला त्यांनी जे पर्यटन स्थळ आहे ते नगरपालिकेला हस्तांतरण केलेलं नाही. त्याच्यामुळे फार मोठा एक कोटी दहा लक्षाचा जो निधी आहे त्याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात गैरव्यवहार झालेला आहे. आज बघायला गेलो तर तिथं काहीच म्हणजे ज्या बांधकामाच्या भिंतीसुद्धा नुसत्या खोक्यासारख्या उभ्या आहे. फार मोठा भ्रष्टाचार झाला आहे. त्याच्यामध्ये ठेकेदाराला जे पाठिंबा देतात असे डेप्युटी इंजिनियरसुद्धा त्याच्यामध्ये खरं म्हणजे तेच जबाबदार असतात. हे ठेकेदाराला जर त्यांनी वचक ठेवलं तर निश्चितच त्याला प्रेशर येणार. आणि असेच नवापूर तालुक्यामध्ये सार्वजनिक बांधकाम विभागामध्ये फार मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार चालू आहे. जिथं कामं झालेलं नाही, जे मंजूर कामं आहे पण कामं न होता बिलं काढण्यात आलेले आहे. एकाच कामामध्ये मनरेगा असेल, मा जे आपण सार्वजनिक बांधकाम जिल्हा परिषदमध्ये एकाच रस्त्यावरती तेच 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 काम दाखवून असंख्य खोटे बिलं सार्वजनिक विभाग विशेषतः त्यांनी काढलेले आहे. याची मोठी चौकशी व्हायला पाहिजे, कारण आज सार्वजनिक नवापूर तालुक्यातील सार्वजनिक विभागामधले कामं जवळपास ठेकेदारांनी केलेले सहा महिने वर्षभर, खरं म्हणजे तीन वर्षापर्यंत टिकायला पाहिजे, वर्ष काही सहा महिनेसुद्धा टिकत नाही. त्यांना पाडणं एक रस्ता असा आहे की त्याला पाठिंबा देण्यासाठी आमचे लाजरेस गावीसुद्धा इथे उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी आलेला आहे. जो तालुक्यामध्ये सार्वजनिक विभागामध्ये फार मोठा भ्रष्टाचार झाला आहे त्याला डेप्युटी इंजिनियरच जबाबदार आहे. त्याने जर लक्ष देऊन कामं करून घेतले तर उच्च प्रतीचे उच्च दर्जाचे काम होतील, परंतु निष्क्रिय काम करता आहे आणि पैसे काढून घेण्याचं काम फक्त सार्वजनिक बांधकाम विभाग करत आहे, हा सुद्धा माझा स्पष्ट आरोप आहे. आणि ह्या निमित्तानं मी मंगेश येवलेजींना यांना माझा जाहीर पाठिंबा देतो.
मी मंगेश गंगाधर येवले. आज दिनांक चोवीस बारा दोन हजार तेवीसपासून धरणे आंदोलन सुरू केले आहे. सार्वजनिक बांधकाम विभाग नवापूर यांच्याकडून पर्यटन विकास अंतर्गत बांधकाम सुरू केले होते. त्या पर्यटन विकास कामाअंतर्गत एक कोटी दहा लक्ष रुपये शासनाने मंजूर केले होते आणि ह्या लोकांनी ते कागदोपत्री दाखवून ते काम अपूर्ण अवस्थेत सोडून दिले आणि त्या ठिकाणी जे बांधकाम अर्धवट केलेले होते तिथे जे लोखंडी गेट असतील, लाकडी दरवाजे असतील, असे सर्व साहित्य चोरीला गेलेले आहेत. या प्रशासनाला मी संबंधित वेळोवेळी तक्रारी दाखल केल्या आहेत. लोकशाही दिन असो, तालुका लोकशाही, जिल्हा लोकशाही दिन, भ्रष्टाचार निर्मूलन निर्मूलन समिती असो, अशा प्रत्येक वेळेस शासनाच्या दरबारी या तक्रारी मांडल्या होत्या. परंतु संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांनी जाणीवपूर्वक दुर्लक्ष केल्याने तेथील साहित्यही चोरीस गेल्यानंतर यांनी तिथे दखलही घेतली नाही आणि त्यामुळे आता मी यांच्यावर कोणत्याही परिस्थितीत जोपर्यंत हा माझ्या दहा वर्षापासूनचा संघर्ष सुरू आहे आणि आता हा शेवटच्या टप्प्यात घेऊन जाण्याचा माझा प्रयत्न राहील, या लोकांवर गुन्हे दाखल झाल्या झाल्याशिवाय हे बेमुदत धरणे आंदोलन मी बंद करणार नाही.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी पंकज अहिरे, नवापूर.